Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. नाशिकमध्ये पत्रकार बांधवांवर झालेल्या भ्याड हल्ल्याने पत्रकार वर्तुळात संतापाची लाट उसळली आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळल्याने गुंडांना कायद्याचा धाक राहिलेला नाही, अशी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे सरकारकडून पत्रकारांच्या सन्मानाची पायमल्ली सातत्याने होत असल्याचा आरोपही करण्यात आला. दरम्यान सोलापूर येथील चार हुतात्मा पुतळा येथे पत्रकार कृती समिती, बहुउद्देशीय संस्था आणि पत्रकार बांधवांच्या वतीनं काळ्या फिती लावून जाहीर निषेध नोंदवण्यात आला. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध करण्यात आला. या घटनेचा जाहीर निषेध करताना पत्रकार कृती समिती बहुउद्देशीय संस्थेचे आप्पाश्री लंगोटे, सामाजिक कार्यकर्ते नाना प्रक्षाळे आणि ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी प्रतिक्रिया दिली. पत्रकारांवरील हल्ले हे लोकशाहीला धोका आहे. अशा घटना निंदनीय असून सरकारने तातडीने कठोर कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी केली.
गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील पत्रकारावर होणाऱ्या हल्ल्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली असून कधी बातमी लावण्यावरून हल्ले होतात तर कधी वार्तांकन करण्यासाठी हल्ले होतात. पत्रकारावर होणारे हल्ले हे महाराष्ट्राला अशोभनीय घटना आहे. पुरोगामी महाराष्ट्राला ही लाजिरवाणी बाब आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ आज प्रचंड प्रमाणात चिंतेत आहे. वार्तांकन करण्यासाठी ज्या पत्रकारावर त्र्यंबकेश्वर येथे हल्ला झाला, त्या हल्ल्याचा, त्या घटनेचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आज पत्रकारांमध्ये प्रचंड प्रमाणात असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित लोकांना कठोरात कठोर शासन करावं, जेणेकरून राज्यात यापुढे कुठल्याही पत्रकारावर अशा पद्धतीचे बॅड हल्ले होणार नाहीत. या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि हल्लेखोरावर कठोरात कठोर कारवाई करावी असे मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निषेध सभेला सैपन शेख, लतीफ नदाफ, नितीन करजोळे, गिरमल गुरव, अस्लम नदाफ, ज्येष्ठ पत्रकार इक्बाल शेख, राम हुंडारे, सिद्धार्थ भडकुंबे, अकबर शेख, विजयकुमार उघडे, सूरज राजपूत, नितीन कांबळे, अक्षय बबलाद, अमोल कुलकर्णी, बापूताज पाटील, महेश जाधव, सिद्धू पुजारी, इसुफ पिरजादे, केदार सुरवसे, नंदू कांबळे, रमेश अपराध, कीर्तिपाल गायकवाड, विलास सरवदे, अजय नागमोडे आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे.
खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.